अं, सुनाला छाडणारे मॅडम, खुर्चीवर बसा. हं? बसा खुर्चीवर. आता आलात ना तुम्ही, हं? तुम्हाला दाखवतो आम्ही सुनावर अत्याचार केल्यानंतर काय हाल होत्यात ते. अहो मॅडम, मी मी सुनाला कशामुळे छेडू? हां, नाही नाही, आम्ही तसले लोक नाही च- सुनाला छेडणार नाही. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, मी सुनाला छेडलेलं नाही, काय नाही. मी माझ्या पुरीसारखी आहे, ती पुरीसारखीच तिच्यावर माया करते मी. मी सांगते ना खुर्चीवर बस म्हणून तर बसायचं, हं? तोंड लय चालवायचं नाही इथं. पोलीस स्टेशन आहे हे, तुझं घर नाही.
मॅडम, मॅडम, माझ्या आईला सोडा. का- माझ्या आईची काही चूक नाही मॅडम, ऐका तुम्ही. जे काय हाणायचे मारायचे मला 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 हाना तुम्ही.
हं, तुला मार खायची लय हवस आहे ना? हं, माहीत आहे माहीत आहे. तू दोन तीन वेळेस पोलीस स्टेशनमध्ये आलाच होता, त्यामुळे तुझं इथं चांगलंच रेकॉर्ड आहे, हं? तुला आहे ना, थांब, तुला कसा पोलीस स्टेशनमध्ये ना दोन मिनटं थांब जरा, तुझ्या आईला आधी घर बघते मी. हां, बायकोवर अत्याचार करतो, शिव्यागाळी करतो, तिथं जाऊन सनी तमाशा करतो का? हां. अगं तनया, काय ग, किती रडून रडून हाल केलंय स्वतःच. हा, अगं ऐक की जरा, सोडू की तुझ्या सासूला नवऱ्याला सोडू आपण जरा, थांब जरा, जरा धीर धर की. हा, आता तुझे आई बाप पण कसं बोलतात ते बघ बरं, थोडं तरी आहे का त्यांना काय बाळूची काळजी? हा, नाही चुकला की बाळू चुकला, मी म्हणत नाही का बाळू नाही चुकला म्हणून, पण एवढं बोलतात वय तवा. हा, अगं किती जर केलं तरी जावा हाय की ग तू. हा. नाही तारा मावशी, तारा मावशी, सोमा भाऊजी, तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चला आणि बाळूजींना आणि आणि माझ्या सासूला आपण आत्ता सोडून आणू आणि सगळं काय ते खरं खरं सांगू आपण. चला बरं, तुम्ही तुम्ही माझ्यासोबत चला आता आणि माझ्या आईचं नाव अजिबात काढू नका. मला आहे ना, मी माहेर माझ्यासाठी सांगितलं ना, माझी माहेरची माणसं माझ्यासाठी मेल्यात आणि मी त्यांच्यासाठी मेली आहे. मला काय ना, मला काय कुण कुणाचा फरक नाही पडत आहे. मग सोमा भाऊजी, जे काय आपण काय ठरवलंय ना ते जाऊ दे मरू दे. मला बाळूजींना आहे ना सोडून आणायचं आणि त्यांच्या आईला पण सोडून आणायचं. चला आत्ताच्या आता पोलीस स्टेशनमध्ये चला बरं, चला तुम्ही.
अहो तनय वहिनी, तुम्ही जरा थांबा ना, मी तुम्हाला सांगितलं ना. अहो तुमच्या नवऱ्याला काय तिथं काय पोलीस काय हाणणार आहेत का? फक्त अटक करून घेऊन गेलात आहे ना, ती पण तुमच्या आईने कंप्लेंट केली म्हणून सनी. हा, मला सांगा वहिनी, तुम्ही एवढं रडताय तुमच्या नवऱ्यासाठी, तुमच्या नवऱ्याला कदर आहे का तुमची? सांगा बरं. हा, नाही तुम्ही थोडं बारकाईने विचार करा का. अहो वहिनी, तुम्ही शिकलेलं सवरलं तेवढं, तुम्ही एवढं कसं काय बोळेपणाचं हे करता, मला काय कळतच नाही. हा, मला काय नाही, उद्या तुम्ही खरं सांगा तुमच्या नवऱ्याला जे काय आहे ते, पण तुमचा संसार वाचावा, तुमची काळजी वाटते म्हणून मी हे सगळं सांगतोय. आणि तुमच्या नवऱ्याने दोन फटकं दिलं फटकं दिलं पोलिसांनी तर काय एवढं काय बिघडणार नाहीये. हा, त्याशिवाय तुमचा नवरा पण सुधारणार नाहीये. आणि मी तर म्हणतो तुमच्या आईने कंप्लेंट केली का नाही तेच लय बरं आहे. अहो तिथं जाऊन सनी सासर ते काय सासरी जाऊन सनी कोणी शिव्या देतं का सासूला, सांगा बरं.
अहो सोमा भाऊजी, मला मान्य आहे ना बाळूजी चुकलेत, मला मान्य आहे. मला पर्सनली मला त्यांचा राग आलाय माहितीये का, म्हणूनच मी तुमच्या शब्दाला मान देऊन आपण हे सगळं प्लॅन केलाय का नाही. पण त्या माझ्या बिचारी सासूच्या म्हाताऱ्या माणसाची काय चुकी होती सांगा बरं. आता ते बघा, गेल्या वेळेस पण माझ्या आईने कंप्लेंट केली होती आणि बाळूजींना पोलिसांनी घेऊन गेलते. तर आता मला सांगा बरं, पोलिसांना कोणी अधिकार दिला हाणायचं सांगा बरं? ते हाणतेत माहितीये का, मला माहिती आहे हाणते ते म्हणून सनी, म्हणून म्हणते मी सोमा भाऊजी, मला तर डोकंच चाललं नाही बघा, खरं सांगते मी. आणि हे बघा तारा मावशी, मी आता माझ्या माहेरला खरंच कधी नाही जाणार, कारण मला बाबांकडून तरी अपेक्षा होती की बाबा तरी माझी साईड घेतील, मला समजून घेतील, पण बाबा पण आता आईचंच ऐकायला लागले ते, त्याच्यामुळे जाऊ दे, आईकडून तर अपेक्षा नव्हतीच हो, पण बाबा कोण होती ना थोडीफार, ते पण संपली आता.
अगं येत नाही बाळा, काय असतं माहितीये का, आता तुझा बाप जरी आहे ना अं, तुझ्या साईडने नसल बोलला तरी पण त्यांना कुठंतरी त्यांच्या समोर अपमान केलाय तुझ्या बाळूजीने जाऊन सनी. आ बाळू पण आहे ना सारखे डोक्याचंच आहे, तिथं जे गेलाय तिथं शिव्या गाडी केल्यात म्हणल्यावर तिथं त्यांचं काय काय न हाय का नाही इज्जत बिज्जत हाय का नाही सांग बरं. हा आता तुझ्या बापाने तुझी साईड घेतली का नाही आतापर्यंत? हा अगं तू पळून जाऊन लग्न ह्या सगळ्या गोष्टी केल्या तरी तुझ्या बापाने घेतली साईड, कारण बाळूचा स्वभाव तेवढा अं, तेव्हा चांगला होता. पण आता बाळू लय सारखे डोक्यावानी मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकण्यासारखा असा वागतोय, मला माहीत आहे. हं? मला माहीत आहे. आता तू म तुला नाही व्हय सांगितलं मधी आईसोबतच भांडणं करून सनी निघून गेलाय आणि आईला म्हणतोय की त्या ताराबाईसोबत बोलू नको, मला म्हणला की माझ्या घरी येऊ नका ताराबाई तुम्ही, आणि तुम्हीच वाटोळं केलं आणि त्या शालानीच्याच नादी लागला होता, माहीत नाही वय तुला? हा हे बघ माझा स्वामाजी करतोय ते चांगलंच करतोय, मला पण जरा बाळूचा रागच आलाय. पण आता शेवटी कसं आहे माहितीये का, तुझ्या आईने पण जरा अशा टायमाला हा आपली पोरगी अवघडलेली सवगली हाय, तिच्या पोटामध्ये अजून एक जीव वाढतोय म्हणल्यानंतर तिला चांगला धीर धरायचा सोडून सनी तिलाच कशी घालून पाडून बोलती, म्हणून तुझ्या आईचं बोलणं मला पटलं नाही. हा मी म्हणत नाही बाळूची साईड घेऊ नको, हे क- काय अं, बाळूला असं बोलले बाळूचं योग्य हाय चुकला नाही म्हणून सनी चुकला की बाळू, पण थोडं आपण पण समजून घ्यावं लागतं की ग.
आईला हिथं नाही वहिनी पण लय आडमोठ डोक्याच्यातला का बाळूजी बाळूजीच काय ह्या बाळूजीने जादू केली. अं, बरं आई, मी ऑफिसमध्ये जातो जरा, मला अर्जंट काम आहे, फोन केला होता जरा सरांनी. हां तर नाही वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या सासूला आणि तुमच्या बाळूजीला सोडू आपण, लवकरच सोडू. आणि तुम्ही काय एवढं तुम्हाला जर भेटायचं असेल तर आपण पोलीस स्टेशनमध्ये येणार जाऊ आपण. हं? दुपारी मी जेवण करायला येणार आहे तेव्हा आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, तुम्हाला फोन करतो मी तसं. हां, रडू नकाच प्लीज, कारण कसं आहे माहिती आहे का, तुमच्या चांगल्यासाठीच बोलतोय हो मी.
ठीक आहे सोमा भाऊजी, तुम्ही जावा, पण दुपारी मला पोलीस स्टेशन मध्ये घेऊन चला. आणि सोमा भाऊजी तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी जे काय आपला प्लॅन ठरलाय का नाही, आपलं दोघांचं लग्न खोटं खोटं झालंय हे बाळूजींना नाही सांगणार. मला पण कळतंय तसं, म्हणजे मी इमोशनल झाले हे खरं आहे बरं का, वाईट वाटतंय, पण मी नक्की, मला माहिती आहे तुम्ही माझ्यासाठी चांगल्यासाठीच करताय, पण मला कुठंतरी वाईट वाटतंय, पण मी नक्की असं नाही सांगणार. फक्त आपण तिथे भेटून येऊ फक्त, प्लीज तुम्ही तुम्ही या दुपारी, आपण जाऊ पोलीस स्टेशनमध्ये.
ठीक आहे वहिनी, अं, तुम्ही नका टेन्शन घेऊ, दुपारी येतो मी हं? दुपारी सुट्टी काढून येतो आणि मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊ. पण अं, लक्षात ठेवा, तिथं काय रडू बिडू नका हं? कारण तुम्ही जर रडलं का नाही तर सगळं भांडं फुटल. त्याच्यामुळं तुम्ही जरा सुधरून राहा आणि तुमच्या चांगल्यासाठी बोलतोय. तुम्हाला जर सांगायचं असेल की सोमाने मी खोटं लग्न केलं तर तुम्ही बिंदास सांगा, कारण मला काय करायचंय हां. अहो तुमचा स्वभाव बघून, तुमची एवढी हालत बघून मी तुमचा संसार वाचवण्याचा प्रयत्न करतोय, पण तुमचा नवरा तर माझी लग्नच मोडत चाललाय हां. त्याच्यामुळं सुधारावं असं वाटतंय, तुमचा नवरा आणि तुमचा संसार चांगला व्हावा हीच मी अपेक्षा करतोय हं? ठीक आहे वहिनी, येतो मी. आई जातो बघ, येतो मी मग दुपारनं. आई बघितलं ना? हा लय तनयाला आणायला जा, तनयाला आणायला जा म्हणत होती, बघितलं का कसं केसाने गळा कापला तिने? हा ही सगळं आहे ना त्या तनयाने त्या स्वाम्यासोबत लग्न केलं आणि आता इकडं बघितलं का सासूला नवऱ्याला जेलमध्ये अक्षरशः मार खायला पाठवलं इकडं, आणि ती स्वाम्यासोबत मस्त आयुष करते. कळलं ना आई? शालिनी चांगली होती, मी तुला सांगितलं ना, शालिनी जर तुला भांडत होती पण ही अशी फालतू लफडी करत नव्हती. आणि मला शालिनी होती का ना माझ्या आयुष्यात तोपर्यंत पोलीस स्टेशनचं तोंड सुद्धा बघितलं नाही मी. बघितलं ना इथं नाही आयुष्यात आल्यापासून मी किती बारे पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि किती बारे अक्षरशः माझा अपघात झाला ते. हा
हे बघ बाळू, तनयाची काही चुकी नाहीये, तिची बिलकुल चुकी नाहीये. तूच येड्यासारखा वागायला लागलाय. आ अरे सोन्यासारखी पोरगी हाय, तुझ्यासोबत लग्न केलंय तिने. आ तुला कसं कळत नाही बाळू, तू चुकतोय. अरे अरे तू तिच्या त्या तनयाच्या आईच्या आईच्या इथं गेला, तिला आ आई बही आई बहिणीवरनं शिव्या दिल्या तू मुडद्या तिथं. मला किती आशा, मला आईची तरी माहिती आहे का तू? आ- आई तुला किती म्हणत होती घर सोडून जाऊ नको जाऊ नको, तरी तू घर सोडून गेला, परत आला. अरे तू किती त्रास तुला किती. आ मला तर वाटतंय बाळू तुझी का नाही शांती घालायला पाहिजे असं वाटायला लागलंय बघ मला. तू येड्यासारखं वागतो, त्या पोरीवर आरोप करू नकोस आणि शालिनी शालिनी करू नकोस. ती शा शालिनीसारखं नाही, ती जप करणं बंद कर. हा त्या तनयाला अक्षरशः ना. आणि हे बघ बाळू, हे बघ स्वाम्या, त्या तू म्हणतो का नाही त्या स्वाम्यासोबत लग्न केलंय लग्न केलंय, मला काहीतरी घोळ वाटतोय बघ, मला काहीतरी घोळच वाटतोय बघ. असं ती पोरगी नाहीच करणार असं वाटायला लागलंय बघ मला.
घ्या, ही म्हणतात ही साधी भोळी आई माझी. अगं आई तुझ्या समोर तर नाही काय म्हणली, आमचं लय दिवस लय दिवसापासून लपडं चाललं आणि त्या स्वाम्यासोबत लग्न केलं. हा दिला ना एवढा मोठा धोका मला, आणि तरी तू सुद्धा असंच म्हणतीय. हा अगं तुला अजून कसलं कसलं प्रूफ द्यायचं? ते ते लग्न केलंय तिथं राहती, आठ दिवस झालं राहती ती. हा ती अक्षरशः ती नाक रगडत जर इथं आली ना तर मी तिला नांदायला आणत नसतो. हा आणि आता तुला आहे ना हे बघ, पोलीस स्टेशनमधून तुला कसं बाहेर काढायचं ते मी बघतो. माझे पण खूप ओळखीचं पोलीस स्टेशनमध्ये मी काही एकदा नाही आलो. हाय माझा पोलीस स्टेशनमधला इथला एक साहेब ओळखीचा आहे, त्यांना सांगतो साहेब आमची काही सुद्धा चुकी नाही, तुम्ही मला ठेवा पोलीस स्टेशनमध्ये पण माझ्या आईला बाहेर काढा ही म्हणतो, तू टेन्शन घेऊ नको. आणि हे बघ आई, मी तुला आहे ना त्या तनयासाठी दुखवलं, पण इथनं पुढे मी तुला दुखवणार नाही, माझा शब्द आहे तुला. आणि त्या तनयाचा विषय माझ्यासमोर काढायचा नाही अजिबात.
काय रे हा काय म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये तुमच्या हाईच का अजून हाणा मारायची? काय रे तुझा माज गेला नाहीये का अजून? हा तुझ्या आईला हाणलं तर तुला लय दुःख होतंय आणि तिथं जाऊन सनी हा त्याला ती अं, तुझ्या सासूला आईवरनं शिव्या देत होता ना? हा ती पण कुणाच तरी आई हाईच ना, कुणाच तरी पोरगी हाईच ना, आणि तेव्हा नाही तुला कळालं आणि तुला आता आईची चिंता आहे का? आईला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो? हा बघू ना कसा प्रयत्न करतोय ते. हं? स्वतः बाहेर निघा आधी, तेव्हा आईला बाहेर काढायचा प्रयत्न कर.
हो मॅडम, तुम्हाला काय एवढा अधिकार नाही आहे बोलायचा आणि हाणायचा सुद्धा अधिकार नाहीये. मी काय आरोपी आहे का? सिद्ध नाही झाले ना अजून मी आरोपी म्हणून. तुम्ही माझ्या आईवर हातकच काय उगारला? हे बघा, माझ्या वरपर्यंत वळखीतं, तुम्ही असं हाणू नाही शकत, समजलं का? आणि मी कोणावर तुम्ही तुम्ही ऐकलं का? मी शिव्या दिल्या असेल तर तुम्ही मला बोला ना. माझ्या आईच्या विषयी काय सांगा बरं. माझ्या आईने प्रूफ काय आहे? माझ्या आईने शिव्या दिल्या, छळलं त्या पुरीला म्हणून सनी प्रूफ दाखवा ना माझ्या आईविषयी.
अच्छा प्रूफ पाहिजे काय तुला? हं? चल आता तुला आहे ना तिकडल्या तुला सांगते प्रूफ काय असतो ना, चल तिकडं. हं? माझ्यासोबत मी तुला न्यायला आले, आमचे साहेब आलेत, नवीन साहेब आलेत बघ. हं? ते साहेब तुला चांगल्या रीतीने विचारतील आणि चांगल्या रीती रीतीने तुला प्रूफ देतील. हा चल.
नाही नाही मॅडम, नाही नाही, हे का मॅडम, ती ती जरा थोडं डोकं फिरल्यासारखं, ती डोक्या परिणाम झालाय व त्याचा मॅडम, डोक्या परिणाम झालाय. जाऊ दे त्या विषय सोडून मॅडम, नका मारू त्याला, जाऊ दे त्या विषय सोडून, मी तुमच्या पाया पडते मॅडम, नका त्याचं मनावर घेऊन तुम्ही, थोडं थोडं डोक्याने हे झालाय ते.
बघ बघ त्या आईकडे बघून तरी वाट जरा वाग नीट नीट का. हा अरे ना नाही नाही तुला ना पोलीस स्टेशनमध्ये तू दोन तीन वेळेस आलाय ना तरी पण तुला जरा का नाही जास्त तू सुधारण्याच्या लायकीचाच नाहीये. हं? तुला आता जेवढं तू कुणी जरी सोडायला आला ना तुझा जामीनच मिळवून देत नाहीये मी. हा तिथं जाऊन तमाशा करतो हे सगळं आता आहे ना सगळं तुझ्याविषयी प्रूफ आल्याच, त्या बाईने रेकॉर्डिंग पण आम्हाला आहे ना पाठवलंय, त्याच्यामुळे तू सुटणं अशक्य आहे बघ, लक्षात ठेव आता.
आई, काय तू काय येडी झाली काय? हा अगं ह्या ह्या बाईच्या तू हातापाया पडते काय? अगं हे पोलीस म्हणणार ह्यांचे हान ह्यांना आहे ना अधिकार सुद्धा नाही हाणायचा आई. आपण आहे ना वरी साहेबाला सांगितलं का ना ह्यांनी आम्हाला हानमार केली, आम्ही आरोपी सिद्ध नाही झालं तर ह्यांच्या नोकरी जाऊ शकतात, माहिती आहे का? मी पोलीस स्टेशनमध्ये दोनदा तीनदा आलोय, मला सगळं माहिती आहे. ह्यांच्या हातापाय पडत बसू नकोस. तू जेवढं ह्यांना चांगलं बोलशील ना तेवढं आपल्याला ना मुद्दाम ही छाडणार आहे इथं. हे बघ आई, तू टेन्शन घेऊ नको, मी काय गुन्हा नाही केला. हा आणि शिव्या गाळी केल्या म्हणून सनी काय मला सगळं कळतं. ही जी आईला ह्या पोलिसाच्या करा ही पोलीस आहे म्हणून तर हिला ना आई हे बघ मी बघतो काहीतरी. हं? मला फक्त आहे ना माझा फोन काढून घेतलाय ती जी आईला त्या पोलिसांनी फोन काढून घेतलाय. मला आहे ना एक फोन फिरवला ना असं येऊ येऊ बाहेर काढते मला लगेच. मोठ्या साहेबांसोबत ओळख आहे माझी, थांब जरा तू.
बाळू सुधर बाळू, तू किती मोठ्या साहेबासोबत ओळख ठेवू नाही तर काय ठेवू, दुश्मनी वाढवू नको र, दुश्मनी वाढवू नको, संसार चांगला कर बाबा, नाहीतर एकदाच मला मारून टाक, एकदाच तुझ्या हाताने गळा दाबून मला मारून टाक आणि तुला कसं वागायचं तसं वाग बाबा रे.
शर्वरी, चक्क मी दिलेली साडी तू नेसलीस? हा, मी काय समजायचं शर्वरी? तुला माहित आहे ना मी गिफ्ट दिलं होतं, पण त्यात मध्ये एक चिठ्ठी होती, वाचली का तू?
हो सर, तुम्ही गिफ्ट दिलेली साडी ती पण मी नेसली आणि तुम्ही जे काय चिठ्ठीमध्ये लिहिले होतं ते पण वाचलं. पण सर माझा मूड आहे ना आता सध्या खूप खराब आहे, माहिती आहे का? मला असं वाटतंय ना मी आता आहे ना आलेल्या रस्त्याने परत निघून जाते.
काय झालं शर्वरी, आता माझ्याकडून काय चुकलं का? हा, काय झालं काय तुला रागवायला? आता तू म्हणली का नाही आपल्याला जायचं जेवण करायला, मग मी आलो ना, काय झालं काय? हं? बरं शर्वरी, ते सगळं जाऊ दे, मला हा ड्रेस कसा वाटतो सांग बरं. हा, तुला आवडला ना?
सर तुमचं काय चाललंय नक्की? तुम्हाला काही कळतच नाहीये का? मी कशामुळे रागवले तुम्हाला माहित नाहीये का सर? अहो तुम्ही फोन चेक करा ना, मी तुम्हाला किती कॉल केले बघा ना जरा. टायमिंग काय दिला होता, तुम्ही कधी येताय? पूर्ण एक तास झालं वाट बघते मी तुमची.
हे बघ शर्वरी, मला माहित आहे, मी बघितले फोन बघितले, तू फोन खूप केलेत मला, पण हे बघ थोडासा प्रॉब्लेम झाला होता.
हे बघा सर, मला माहिती आहे तुम्ही मला सगळी गोष्टी शेअर केल्या ते. तुम्ही जी तुमची कोणती कोण वहिनी काय नाव तिचं म्हणलं तनया का काय, तिच्यासोबत तुम्ही खोटं खोटं लग्न केलंय आणि ती तुमच्यापाशी राहते हे मला माहिती आहे. पण सर तुम्ही कसला प्रॉब्लेम आहे सांगा ना. हां, तनयाचाच प्रॉब्लेम आहे ना तुम्हाला? हां, का तुम्ही लग्न केलंय खरंच तिच्यावर प्रेम करायला लागलात का हो सर? हं? तुम्ही जी मला चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, काय लिहिलं होतं ते मी वाचलं सगळं, पण तुम्ही काय करताय? तुमच्या वहिनीवर प्रेम करायला लागलात का सर तुम्ही? तसं असेल तर स्पष्ट सांगा ना, कारण कशाला खोट्या चिठ्ठ्या, कशाला मला खोट्या गिफ्ट देताय ना तुम्ही?
शर्वरी, काय पण बोलू नकोस, ती माझी वहिनी आहे आणि बहिणीसारखी आहे. खोटं खोटं लग्न केलं म्हणजे तुला सगळं माहित आहे ना, तिच्या नवऱ्याला अक्कल घडवण्यासाठी. आणि तुला माहिती आहे ती बिचारी प्रेग्नेंट आहे, रडत होती, तिच्या नवऱ्याला पोलीस स्टेशनमध्ये आहे ना, ती सासू आणि नवरा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले ते तिच्या आईने कंप्लेंट केल्यामुळे. हे तुला सगळं सांगितलंय ना मी, तरी पण तू असं कसं काय बोलू शकते शर्वरी? हा, मी तर खुश झालो होतो, म्हटलं मी गिफ्ट दिले शर्वरीला, साडी दिली, त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं मी लिहिले होतं शर्वरी तू जर साडी ही मी गिफ्ट दिलेलं निसून आली तर मी समजन की मी तुला आवडतोय म्हणून सनी. मग मी किती खुश झालो होतो की बाबा नाही शर्वरीला मी आवडतोय, कारण मी दिलेली तू साडी नेसलीस म्हणून. आणि तू हे काय बोलतीय? हा, असं कसं काय बोलू शकते शर्वरी?
अहो सर पण मी सांगितलं ना, मी तुम्हाला तुम्हाला उत्तर तुमचं भेटलं ना, भेटलं का नाही सांगा बरं? मी साडी नेसली का नाही तुमच्या, तुम्ही जी साडी दिली होती मी ती नेसून आले ना. पण सर एक तास झाले एक मुलगी तुमच्यासाठी वाट बघते, बरं वाट बघते ठीक आहे असू द्या, नो प्रॉब्लेम, पण तुम्हाला कॉल केले ते सुद्धा तुम्ही उचलत नाहीये, बोलत नाहीये, मेसेज सुद्धा एक करत नाहीये. हा एवढं बिझी का सर? हे बघा सर, तुम्ही मी मी तुम्हाला म्हणत नाही की त्या मुलीला तुम्ही मदत करू नका, तिच्या नवऱ्याला अक्कल घडवू नका, तिचा संसार वाचवण्यासाठी सगळ्या गोष्टी करताय, तुम्ही मला सगळं सांगूनच करताय. पण सर तुम्ही एक कॉल तरी उचलून सांगायचं होतं किंवा एखादा मेसेज तरी टाकायचा होता ना मला.
हम्म, ते चुकलंच माझं, ते खरंच चुकलं. पण काय माहितीये का, मोबाईल होता सायलेंटवर आणि मोबाईल दुसरीकडे चार्जिंग लावला होता. आणि जेव्हा तुझा कॉल मी मोबाईल हातातच घेतला नाही, कारण ती आमच्या घरात आहे ना ती अं, वहिनी रडत होती आणि ही त्याच्यामुळे ती समजूत काढण्यासाठी आणि ही त्यातमध्येच मला अर्धा तास गेला. आणि मग नंतर मी म्हणलं चला, म्हणलं मग लक्षात आलं की नाही बाबा शर्वरीने हे आम्हाला भेटायचं म्हणलं तिकडं, आणि फोन बघितलं नाही. आणि मी नंतर फोन बघितलं तर तुझे फोन होते, मी गाडीवर होतो, त्यामुळे म्हणलं आता फोन उचलण्याऐवजी तुला फोन करून सांगण्याऐवजी सा डायरेक्ट भेटूया, म्हणून मी फोन नाही केलं. सॉरी, त्यासाठी तुझी माफी मागतो. प्लीज नको ना आता मूड खराब करू. हा प्लीज सॉरी.
काय सर तुम्ही पण. ठीक आहे आता चला, उशीर झाला जेवण करायला आपल्याला. मला भूक नाही लागली, पण मी किती वाट बघत होती, मी किती एक्सायटेड होती की आता सर सरांचं रिॲक्शन बघू दे, मी त्यांच्या आवडीची साडी म्हणजे त्यांनी गिफ्ट दिलेलं गे नेसली वगैरे म्हणून सर, माहिती आहे का. पण तुम्ही सगळा मूडच ऑफ करून टाकला. जाऊ दे आता, मला नाही असं वाटलं की तुम्ही गिफ्ट दिले, मी ती साडी नेसली आणि हे सगळं होणार आहे म्हणून सर. काय सर तुम्ही पण.
हम्म शर्वरी, तू रागामध्ये सुद्धा लय सुंदर दिसते बरं का. हा बरं चला, हा इथंच उभं राहून बोलायचं का? चल जाऊया, जेवण करता करता बोलूया. हा आणि पुन्हा एकदा सॉरी.
काय सर तुम्ही काय पण बोलता, एवढी पण सुंदर नाहीये मी, मला माहिती आहे.
शर्वरी, मला खोटं बोलायला आवडत नाही बरं का, जे खरं आहे ना तेच सांगतोय. तुझ्यासारखी सुंदर मुलगी माझ्या आयुष्यात आली ही मी कुठल्या स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही. आणि मी माझ मी तुला आवडतोय, तू माझ्यावर प्रेम करते ही मी स्वप्नात पण विचार नाही करू शकत. अगदी मनापासून सांगतोय तुला.
सर सर काय करताय तुम्ही? सर लोक बघतात ना, तुम्ही तुम्ही असं खाली का बसलात गुडघ्यावर? उभं राहा, उभं राहा सर तुम्ही.
शर्वरी माफ कर मला, मी तुझे फोन उचलायला पाहिजे होतं, मला माहिती आहे तू अजून पण रागात आहे. I am sorry Sharvari. बघू दे कोणी बघायचं इथे. हं? आता मी सगळ्या कुठल्या जगाला सुद्धा घाबरत नाही, शर्वरी आहे माझ्या पाठीशी. हा
बापरे सर, प्लीज सर, मला लाज वाटायला लागली, तुम्ही असं काय करू नका बरं. तुम्ही तुम्ही उभं राहा, उभं राहा सर. केलं केलं मी माफ केलं तुम्हाला सर, उठा तुम्ही.
नक्की माफ केलंय ना? हं? मनापासून माफ केलंय ना? बघा. हा
बापरे सर, तुम्ही तुम्ही काय करताय उगाच हे असं? उठा, मी मी नक्की माफ केलंय. चला चला तुम्ही तुम्ही चला इथून इथून चला. तिकडले लोक बघायला लागले सर, तुम्ही काय कसं काय शी कसं वाटतं ते?
बर बर ठीक आहे ठीक आहे, उठतो उठतो, नको टेन्शन घेऊ. आणि लोक बघतात म्हणून काय झालं, बघू दे.
सर प्लीज उभा राहसाल का तुम्ही प्लीज? काय सर तुम्हाला एवढं पण कळत नाहीये का? कसं काय वागताय तुम्ही सर? बरं ठीक आहे, चला जाऊ द्या. परत अजून सॉरी म्हणण्यासाठी परत अजून गुडघ्यावर उभा राहसाल तुम्ही. खरंच बाय तुम्ही सर. ठीक आहे चला जाऊया आपण, जेवण करूया. मुळात तर तुम्ही लेट केलं.
परत थांब, परत सॉरी म्हणतो तुला.
सर मी जाऊ का घरी?
सॉरी सॉरी, मस्करी केली मी शर्वरी. हा लगेच रागाला जाते काय का नाक नाही पण नाकाच्या शेंडावर राग आहे तुझा. हा ठीक आहे चल जाऊया.